नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिग्रस येथे मानवाधिकार पत्रकार संघटनेतर्फे पत्रकार दिन व समता परिषदेचे आयोजन. पत्रकार दिनाचे औचित्य साधून बावीस जानेवारीला मानवाधिकार पत्रकार संघटना दिग्रसच्या वतीने जिल्ह्यातील पत्रकार संघटनेच्या अध्यक्षासह पत्रकारांचा आयुष्यमान मंगल कार्यालय दिग्रस येथे सत्कार करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाचे उद्घाटन दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत यांनी दीपप्रज्वलन करून आणि महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विजयकुमार बंग यांनी भूषवले. या कार्यक्रमात विविध ठिकाणावरून आलेल्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी दारव्हा तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष धीरज राठोड यासह सदानंद खिल्लारे, चेतन पवार, श्याम राठोड यांचा शाल पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अजित महिंद्रे, अशोक जाधव, किशोर कांबळे, जितेश बुरकुंडे, अरुण इंगुले इत्यादींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेश बुरकुंडे यांनी केले तर आभार अरुण इंगुले यांनी केले. आमच्या पुढील बातमीसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वर्षाच्या सगळ्या ऋतूंमध्ये पाऊस असेल, ऊन असेल, थंडी असेल, याची कुठलीही तमा न बाळगता आमचे पत्रकार हे काम करतात आणि आमच्या पत्रकारांची कुठेतरी किंमत झाली पाहिजे, समाजाने त्या दृष्टीने त्यांना पाळलं पाहिजे, एवढी माफक अपेक्षा आम्ही या जसे राजकारणाचे गट झालेले आहेत तसे पत्रकारांचे सुद्धा गट झालेले आहेत. तुम्ही कुठेही काम करा, कोणत्याही संघटने पत्रकारावर ज्या ज्या वेळेस अन्याय होतात, अत्याचार होतात, काही ठिकाणी आमच्यावर खंडणीचे गुन्हे लादले जाते, ते आकसपूर्ण गुन्हे आमच्यावर लादले जाते. त्यांच्यावरचा आकस जो एखादा भ्रष्ट समाजामध्ये, प्रशासनामध्ये एखादा भ्रष्ट अधिकारी असतो त्याच्याबाबत आपण बिनधास्त लिहितो आणि त्या लिखाणाचा आकस ते आमच्यावर काढून खंडणीचे गुन्हे दाखल करतात, विविध कलम आमच्यावर ते नोंदवतात. तर या विरोधात आपण असलेली पाहिजे आणि पत्रकारांची एकी असेल तरच आपण समाज वाचेल, पत्रकार वाचेल, समाज वाचला तर पत्रकार वाचेल, पत्रकार वाचला तर समाज वाचेल, अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि आयोजकांनी मला या ठिकाणी मान सन्मान दिला, मला बोलावलं, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय भारत.